नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण कालच्या दिवसभरामध्ये जे फर्स्ट सेकंड फर्स्ट शिफ्टचा तर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिलाही असेल. तसेच सेकंड आणि थर्ड शिफ्टमध्ये जे जी के विषयीचे जे प्रश्न विचारलेले होते ते प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हिंदीचा पॅटर्न तुम्हाला कळून आलेला आहे की समानार्थी विरुद्धार्थी शब्द मुहावरे विचारले जात आहेत, तसेच शुद्ध अशुद्ध तसेच गाळलेल्या जागामध्ये शब्द भरा, पॅरेग्राफ येत आहे पाच मार्क्ससाठी एक. हा हिंदीचा पॅटर्न झाला, तो अतिशय सोपा आहे, सोपे प्रश्न विचारले जात आहेत. आपण जी एसबद्दल माहिती घेऊया. तर पहिला प्रश्न आहे की पन्नालाल घोष यांचा संबंध कोणत्या वाद्याशी आहे? तर त्यांचा संबंध आहे बासरी या वाद्याशी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महिला साक्षरता कोणत्या राज्यात सर्वाधिक आहे? तर ती आहे केरळ राज्यामध्ये सर्वाधिक आहे. सर्वात कमी जर विचारलं तर ती आहे बिहार राज्यामध्ये सर्वात कमी आहे. मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेवर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही लिस्ट चेक करा, चॅनलचं पेज पूर्ण ओपन करा, त्याच्यावरती तुम्हाला दिसून जाईल की जनगणनेवरती जे प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत त्यावरती आपण प्रश्न बनवलेले आहे, की व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. यानंतर संविधान समितीची बैठक केव्हा झाली? तर ती सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली झाली. यानंतर बोनालू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो तेलंगणा या राज्यामध्ये साजरा केला जातो. त्यांचा पॅटर्न हा बदललेला नाही. जर आपण दोन हजार तेवीसचे प्रश्न पाहिलेले आहेत त्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नामध्ये देखील नृत्य प्रकार, उत्सव, कोणता उत्सव किती दिवस चालतो याचा कालावधी देखील विचारलेला आहे. यानंतर आंध्र प्रदेशचे वर्तमान राज्यपाल कोण आहेत? तर अब्दुल नाझीर आहेत आंध्र प्रदेशचे वर्तमान राज्यपाल. मग आंध्र प्रदेशचे विचारलेले आहेत, येणाऱ्या शिफ्टमध्ये तुम्ही दुसऱ्या राज्याचे राज्यपाल करून ठेवा, जेणेकरून त्यावर देखील जे नवीन वर्तमानमध्ये आहेत त्यांच्या जे नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत त्याचा अभ्यास करा, म्हणजे ते पुढल्या शिफ्टमध्ये तुमच्यासाठी फायद्याचं होईल. त्यानंतर कलम तीनशे तेहतीस वरती प्रश्न आलेला होता. आता कशा संबंधित होता हे माहिती नाही, पण कलम तीनशे तेहतीस जे आहे ते संबंधित आहे की राज्यपाल विधानसभेवर एका आंग्ल भारतीय सदस्याची नियुक्ती करत असत आणि पंचवीस जानेवारी दोन हजार वीस पासून अँग्लो इंडियन सदस्याचे विधानसभेवरील आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे. कधीपासून आलेलं आहे? पंचवीस जानेवारी दोन हजार वीस पासून. एकशे चारवी घटना दुरुस्ती दोन हजार वीस. यानंतर भारताचे दुसरे सी डी एस कोण? पहिले तुम्हाला माहिती असतील जनरल बिपिन रावत, दुसरे विचारण्यात आले अनिल चौहान. यानंतर लीडर पेसचा संबंध कशाशी आहे? तर जो लीडर पेस आहे त्याचा संबंध आहे टेनिसशी, टेनिस खेळाशी.
यानंतर फ्युचर इंजिनियरचा प्रोग्राम कुणी सुरू केला हा एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. ऑप्शन काय होते ते माहिती नाही. प्रसिद्ध वादक उस्ताद बिंदा खान यांनी कोणते वाद्य वाजवत होते? तर ते सारंगी हे वाद्य वाजवत होते. यानंतर गांधी आयर्विन करार केव्हा झाला? तर तो झाला पाच मार्च एकोणीसशे एकतीस साली. पुणे करार झाला होता एकोणीसशे बत्तीस साली महात्मा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या दोघांमध्ये झालेला होता. इथं विचारण्यात आलेला आहे गांधी आयर्विन करार. यानंतर भारतीय वंशाची दोन हजार बावीसमध्ये ब्रिटनचे गृहमंत्री कोण बनली होती? तर सुएला ब्रेवरमेन ही जी भारतीय वंशाची होती ती ब्रिटनची गृहमंत्री बनली होती. यानंतर म्हैसूर दसरा हा जो सण आहे तो कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो कर्नाटक राज्यामध्ये साजरा केला जातो आणि हा दहा दिवस चालतो. यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरता दर कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक आहे? राज्य नाही, इथं केंद्रशासित प्रदेशामध्ये विचारण्यात आलेला आहे प्रश्न. तर लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरता दर सर्वाधिक आहे. यानंतर भारतात कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान पाच भारतीय I T संस्थांची स्थापना केली गेलेली आहे? तर एकोणीसशे छप्पन्न. आपण पंचवार्षिक योजनेबद्दल डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण प्रत्येक पेपरमध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये पंचवार्षिक योजनेवरती प्रश्न विचारले जात आहेत. तर सुरुवातीला पाहूया की ही जी मूळ संकल्पना आहे पंचवार्षिक योजनेची ती कोणाची होती? तर ती पंडित नेहरू यांची होती. भारताने जी नियोजनाची तत्वे आहेत ती कोणाकडून स्वीकारलेली आहेत? रशियाकडून स्वीकारलेली आहेत. जर आपणास असा प्रश्न विचारला की पंचवार्षिक योजनांचं मूळ उद्दिष्ट काय, तर दारिद्र्य निर्मूलन करणे, दारिद्र्य निर्मूलन करणे आणि रोजगार निर्मिती करणे हे काय आहे? पंचवार्षिक योजनांचं जे मूळ आहे ते उद्दिष्ट आहे. आता आपण जे प्रश्न विचारले जात आहेत त्यानुसार महत्त्वाची माहिती पाहूया. पहिली पंचवार्षिक योजना कालावधी माहिती असावयास हवा, एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन्नमध्ये झालेली आहे पहिली पंचवार्षिक योजना. याचे जे नियोजन आयोगाचे अध्यक्ष होते ते कोण होते? पंडित नेहरू होते. उपाध्यक्ष होते गुलजारीलाल नंदा. प्रमुख उद्दिष्ट काय होतं पहिल्या पंचवार्षिक योजनेचं? तर जे कृषी आहे, ऊर्जा आहे, जलसिंचन क्षेत्र आहेत, त्या जलसिंचन क्षेत्राला प्राधान्य देणं हे पहिल्या पंचवार्षिक योजनेचं उद्दिष्ट होतं. तर पहिल्या योजनेच्या काळामध्ये घे जो सार्वजनिक प्रकल्प हाती घेण्यात आलेला होता तो कोणता होता? तर दामोदर खोरे योजना.
हिराकूड प्रकल्प हा पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळात हाती घेण्यात आलेला होता. तसेच पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे सुरू झालेले प्रोग्राम होते, प्रमुख कार्यक्रम होते, तर ते कोणते होते? समुदाय, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, समुदाय विकास कार्यक्रम एकोणीसशे बावन्नचा, खादी ग्रामोद्योग याची स्थापना करण्यात आली होती खादी ग्रामोद्योगाची एकोणीसशे एक्कावन्नमध्ये, कुटुंब नियोजन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली होती एकोणीसशे बावन्न साली. यानंतर जी दुसरी पंचवार्षिक योजना आहे, दुसरी पंचवार्षिक योजनेमध्ये एकोणीसशे छप्पन्न ते एकसष्ट प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये पाच वर्षाचा कालखंड आहे. एकोणीसशे छप्पन्न ते एकसष्ट दुसरी पंचवार्षिक योजना होते. याचे अध्यक्ष पण होते नेहरू, उपाध्यक्ष फक्त व्ही टी कृष्णमाचार्य होते. आणि या योजनेची जी वैशिष्ट्ये होती ती होती की अवजड पायाभूत जे उद्योग आहेत त्या पायाभूत उद्योगांच्या निर्मितीस प्राधान्य देणे हे होतं. तर व्यक्ती हा विकासाचा केंद्रबिंदू मानण्यात आलेला होता. तर या काळामध्ये दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये भिलाई असेल, त्याचप्रमाणे रूरकेला असेल, दुर्गापूर असेल, हे जे प्रकल्प आहेत हे प्रकल्प पूर्ण करण्यात आलेले होते. त्यानंतर तिसरी पंचवार्षिक योजना, तिचा कालावधी होता एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट. सोपं ठेवण्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, एकोणीसशे एक्कावन्न प्लस पाच करा, किती येणार आहेत? छप्पन्न. एकोणीसशे छप्पन्न त्याच्यामध्ये प्लस पाच करा, एकसष्ट येणार आहेत. एकोणीसशे एकसष्टमध्ये प्लस पाच करा, किती येणार? एकोणीसशे सहासष्ट येणार. म्हणजे पाच पाचचा फरक आहे. तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये दोन अध्यक्ष होते. याच्यामध्ये प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये एक होते, पण यामध्ये दोन अध्यक्ष होते. ते कोण होते? तर नेहरू एक होते आणि शास्त्री एक होते. आणि प्रमुख उद्दिष्ट काय होतं की अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता आणणे. अन्नधान्यात काय? स्वयंपूर्ण पूर्णता आणणे आणि पायाभूत अवजड उद्योगांची उभारणी करणे हे या, या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचं प्रमुख उद्दिष्ट होतं. आता जी तिसरी तीन पंचवार्षिक योजना आपण इथं पाहिल्या, मग त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट ते सदुसष्ट, सदुसष्ट ते अडुसष्ट आणि अडुसष्ट ते एकोणसत्तर या काळामध्ये योजना झालेली आहे का? तर नाही. या वार्षिक योजना आहेत. एकोणीसशे सदुसष्ट ते अडुस सहासष्ट ते सदुसष्ट ही पहिली वार्षिक, नंतर दुसरी वार्षिक आणि हे तिसऱ्या, या वार्षिक योजना या तीन वर्षामध्ये झालेल्या आहेत. त्यानंतर जी महत्त्वाची आहे ती चौथी पंचवार्षिक योजना. चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी एकोणीसशे एकोणसत्तर प्लस पाच करा, किती येणार? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणसत्तरपर्यंत तीन वार्षिक योजना झालेल्या आहेत.
आता यामध्ये अध्यक्ष कोण होतं हेही महत्त्वाचं आहे. याचे अध्यक्ष होत्या इंदिरा गांधी. वैशिष्ट्य काय होतं? याचं वैशिष्ट्य होतं गरिबी हटावची घोषणा करण्यात आलेली होती. गरिबी हटावची या पंचवार्षिक योजनेमध्ये घोषणा करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे चौदा बँकांचं राष्ट्रीयीकरण करण्यात आलेलं होतं. कोणत्या? चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या कालखंडामध्ये करण्यात आलेलं होतं. तसेच जी चौथ्या योजनेपासून केंद्राची योजना व राज्यांची योजना असे पंचवार्षिक योजनांचे स्वतंत्र वर्गीकरण करण्यात आलेलं होतं या दरम्यान. तसेच चौथ्या योजना योजना काळामध्ये जी देशातली हरित क्रांती आहे ती एकोणीसशे सहासष्ट ते सत्तरच्या दरम्यान यशस्वी झालेली होती. यानंतर पाचवी पंचवार्षिक योजना, आपण पूर्ण योजना पाहणार आहोत. तर पाचवी पंचवार्षिक योजना आपण चौऱ्याहत्तरपर्यंत आलेलो होतो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर, इथे थोडासा फरक आहे, चार वर्षाचा गॅप आहे. चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर इथं पण अध्यक्षा कोणत्या होत्या? इंदिरा गांधीच होत्या. प्रमुख उद्दिष्ट काय होतं? तर ते उद्दिष्ट होतं की सामाजिक न्यायासह सामाजिक न्यायासह आर्थिक विकास हे या योजनेचं उद्दिष्ट होतं. तसेच गरिबी हटाव घोषणा कोणत्या योजनेत करण्यात आली होती? चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये इथं गरिबी हटाव करण्यात आली. आणि पाचवी योजना ही एक वर्ष आधी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जनता सरकारनं बंद केली होती. तर एप्रिल एकोणीसशे शहात्तरमध्ये लोकसंख्याविषयक पहिले राष्ट्रीय धोरण, लोकसंख्याविषयक पहिले राष्ट्रीय जे धोरण आहे ते एप्रिल एकोणीसशे शहात्तरमध्ये जाहीर करण्यात आले होते, हेही महत्त्वाचं आहे. यानंतर सहावी पंचवार्षिक योजना, कालावधी लक्षात ठेवा. सहाव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी, इथं प्लस पाच करा. त्यानंतर यामध्ये जे अध्यक्ष आहेत ते इंदिरा गांधी, राजीव गांधी अध्यक्ष होते. त्यानंतर या सहाव्या योजनेचे जे वैशिष्ट्य होते तर नेहरू मॉडेल सादर करण्यात आलं होतं. काय सादर करण्यात आलं होतं? नेहरू मॉडेल. अंत्योदय योजनेस प्रारंभ करण्यात आलेला होता. अंत्योदय योजनेस प्रारंभ करण्यात आला होता. आणि या योजनेमध्ये तमिळनाडूतील सालेम सालेम येथील लोह पोलाद प्रकल्प जो आहे तो पूर्ण करण्यात आलेला होता. यानंतर सातवी पंचवार्षिक योजना, महत्त्वाची फक्त वैशिष्ट्ये काय काय आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. याचा कालावधी सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याऐंशी प्लस पाच करा, नव्वद येणार. अध्यक्ष कोण होते? राजीव गांधी. यानंतर घोषवाक्य काय होतं? अन्न काम व उत्पादकता. तसेच सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या क्षेत्राला सर्वाधिक प्राधान्य देण्यात आलं होतं? तर जे ऊर्जा क्षेत्र आहे त्या ऊर्जा क्षेत्राला सर्वाधिक प्राधान्य देण्यात आलेलं होतं. सातव्या योजनेमधले जे रोजगार कार्यक्रम होते त्याच्यामध्ये इंदिरा आवास, दशलक्ष विहिरी योजना, एकंदरीत रोजगार निर्मितीच्या साठी सातवी योजना अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. यानंतर वार्षिक योजना झाल्या एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये, एक्क्याण्णव ते ब्याण्णवमध्ये. या दोन वार्षिक योजनांचा जो कालखंड आहे याला नियोजनाची सुट्टी, नियोजनाची सुट्टी असा हा कालखंड गणला जातो. यानंतर आपण पाहूया आठवी पंचवार्षिक योजना. आठवी पंचवार्षिक योजना कालखंड माहिती असायला हवा. एकोणीसशे ब्याण्णव प्लस पाच करा, किती येणार इकडं? सत्त्याण्णव. याच्यामध्ये अध्यक्ष होते ही जनता राजवटीच्या काळामध्ये घेण्यात आलेली होती. प्रमुख उद्दिष्ट काय होतं? अर्थव्यवस्थेस गती देणे. अर्थव्यवस्थेस काय गती देणे याचं प्रमुख उद्दिष्ट होतं. जर आपण महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवले तर तेवढा जास्त तुमच्याकडे लोड होणार नाही, जास्त मेंदूला त्रासही होणार नाही. जे महत्त्वाचे पॉईंट विचारले जात आहेत त्याकडे लक्ष द्या. एकतर ते उद्दिष्ट विचारत आहेत, एकतर ते कालखंड विचारत आहेत, कोणाच्या काळामध्ये झाले हेही विचारू शकतात. तसेच याच्यामध्ये काही कार्यक्रम घेण्यात आले, कशाला महत्त्व देण्यात आलं हेही विचारू शकतात. आता आठवी जी योजना आहे याचं मुख्य वैशिष्ट्य काय असणार आहे की खाजगी क्षेत्रामध्ये सार्वजनिक क्षेत्राच्या तुलनेत प्रथमच सर्वाधिक महत्त्व आलेलं होतं. मग यामध्ये जे कार्यक्रम राबवण्यात आलेले होते ते होते इंदिरा महिला योजना, गंगा कल्याण योजना, माध्यान्ह आहार योजना, राष्ट्रीय सामाजिक आर्थिक सहाय्य योजना. यानंतर नववी पंचवार्षिक योजना. आता जी नववी पंचवार्षिक योजना आहे तिचा कालखंड आहे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. मग याचे अध्यक्ष एच डी देवेगौडा होते. योजनेचं ह्या घोषवाक्य काय होतं? सामाजिक न्याय, सामाजिक न्याय व समतेसह विकास. काय? सामाजिक न्याय व समतेसह विकास हे घोषवाक्य होतं. भर कशावर देण्यात आला होता? कृषी व ग्रामीण विकासावर भर देण्यात आला होता. परकीय गुंतवणुकीसाठी जे औद्योगिक धोरण होतं त्याला नवी दिशा देण्यात आलेली होती.
यानंतर दहावी पंचवार्षिक योजना. दहाव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे दोन हजार दोन ते दोन हजार सात. अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी. आर्थिक विकासाचे जे दराचं उद्दिष्ट आहे ते आठ टक्क्यापर्यंत ठरवण्यात आलेलं होतं, साध्य झालं होतं सात दशांश आठ टक्क्यापर्यंत. दहाव्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सेवानिवृत्त शासकीय अधिकाऱ्यांच्या सेवा ज्या आहेत त्या प्राप्त करता येण्यासाठी व्यवसाय तज्ज्ञ व्यवसाय तज्ज्ञ आणि विशेष सेवा ही जी योजना आहे ती योजना राबवण्यात आलेली होती. यानंतर अकरावी पंचवार्षिक योजना दोन हजार सात ते दोन हजार बारा पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये. आणि जी बारावी पंचवार्षिक योजना आहे ती दोन हजार बारा ते सतरा या कालखंडामध्ये. याचं घोषवाक्य लक्षात ठेवा कारण हे शेवटची आहे. घोषवाक्य वेगवान, चिरस्थायी, चिरस्थायी म्हणजेच काय, शाश्वत व सर्वसमावेशक वृद्धी हे याचं काय होतं, घोषवाक्य होतं. यानंतर पुढील प्रश्न आहे, हरित क्रांतीचा संबंध कशाशी आहे आणि कोणत्या पिकाशी हरित क्रांती संबंधित आहे? तर हरित क्रांती ही अन्नधान्याशी संबंधित असणारी आहे, गहू या पिकाशी संबंधित आहे, कारण याच्या याच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे गहू या पिकाच्या. जागतिक हरित क्रांतीचे जनक असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, ते कोण आहेत? नॉर्मन बोरलॉग आहेत. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत म्हटल्यानंतर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय खेळ दोन हजार तेवीस कोणत्या राज्यात झाले? तर ते गोवा राज्यामध्ये झाले. यानंतर बुंदेलखंडाचे एक प्रसिद्ध पारंपरिक नृत्य आहे ज्यामध्ये पुरुष महिलांच्या वेशामध्ये ढोलकी आणि नगाडांसोबत नृत्य सादर करतात, तर ते पारंपरिक नृत्य आहे राई नृत्य. यानंतर गौतम बुद्धांशी संबंधित एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, तो प्रश्न माझ्याकडे आलेला नाहीये. यानंतर भारतीय वंशाच्या कोणत्या मुख्य न्यायाधीशाने दोन हजार तेवीस मध्ये सिंगापूरच्या राष्ट्रपतींना शपथ दिली? तर सुंदरेश जे मेनन आहेत, सुंदरेश मेनन हे भारतीय वंशाचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यांनी भारतीय वंशाच्या शनमुगरत्नम यांना नववे राष्ट्रपती म्हणून शपथ दिलेली आहे, त्या आहेत सिंगापूरच्या. यानंतर मूलभूत अधिकाराशी संबंधित एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि लावणी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. हा आजच्या एका शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न होता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला आपल्या लाईक लाईक करत चला, तसेच चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ पाहत असल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते.